आंतरराष्ट्रीय पातळीवर ख्याती असलेल्या ज्येष्ठ बॅडमिंटन खेळाडूंनी आज कोल्हापुरातील बॅडमिंटन खेळाडूंशी मुक्त संवाद साधला. खेळावर लक्ष केंद्रित करा, शारीरिक फिटनेस ठेवा असा सल्ला देतानाच बॅडमिंटन खेळातील बारकावे आणि तंत्र याबद्दल मार्गदर्शन केलं. पद्मश्री प्रकाश पदुकोण आणि ध्यानचंद पुरस्कार प्राप्त तृप्ती मुरगुंडे यांच्यासारख्या दिग्गज खेळाडूंनी सहज साध्या भाषेमध्ये कोल्हापूरच्या खेळाडूंना मार्गदर्शन केलं. त्यामुळे स्थानिक खेळाडू भारावून गेले होते. Kolhapur जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळच्या सत्रात आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन खेळाडू पद्मश्री प्रकाश पदुकोण, महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनचे मानद सचिव आणि शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त श्रीकांत वाड तसंच ध्यानचंद पुरस्कारानं सन्मानित बॅडमिंटनपटू तृप्ती मुरगुंडे यांच्या उपस्थितीत Kolhapur शहर आणि जिल्ह्यातील बॅडमिंटन खेळाडूंना मार्गदर्शन करण्यात आलं. बॅडमिंटनमधील दिग्गज खेळाडू आणि प्रशिक्षकांनी कोल्हापूरच्या खेळाडूंशी मनमोकळा संवाद साधला. खेळाडूंनी फिटनेस राखावा, वेग आणि तंत्र यातील कौशल्यावर भर द्यावा, खेळावर लक्ष केंद्रित करावं असं प्रकाश पदुकोण यांनी सांगितलं. विशेषतः मनगट, खांदे आणि रॅकेट पकडण्याची पद्धत याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली. तर श्रीकांत वाड आणि तृप्ती मुरगुंडे यांनीही बॅडमिंटन खेळातील अनेक अनुभव सांगितले. बॅडमिंटन खेळाला प्रचंड वेग आहे, अशावेळी मनाची एकाग्रता आणि शरीराची चपळाई महत्त्वाची असते असं सांगत वाड आणि मुरगुंडे यांनी बॅडमिंटन खेळातील बदलत्या तंत्राबद्दल माहिती दिली. केदार नाडगोंडे यांनी या चर्चासत्राचं सूत्रसंचालन केलं. प्रारंभी Kolhapur जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष सतीश घाटगे, उपाध्यक्ष विनोद भोसले यांनी या दिग्गज खेळाडूंचं Kolhapur नगरीच्या वतीनं स्वागत केलं. यावेळी Kolhapur जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे मानद सचिव तन्मय करमरकर, सहसचिव सुमित चौगुले, खजिनदार चंद्रशेखर सोनी, वर्षा नाडगोंडे, साईनाथ खणगाव, अरुणा रसाळ, जगदीश काणे उपस्थित होते.